नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, सोशल मीडियावर जर सध्या बघितलं की न्यूज चॅनल, त्याच्यानंतर इतर सोशल मीडिया याच्यावर एकच चर्चा आहे, ती म्हणजे गारपिटीची चर्चा. आज दिवसभरात मला हजारो कॉल आले शेतकऱ्यांचे की शेतकरी भयभीत झालाय की कांद्याचं क्षेत्र असेल किंवा राज्यातली इतर पिकं आहे, द्राक्षाचं क्षेत्र आहे आणि जर गारपीट म्हणली की जसं 2019ला आपल्याकडे गारपीट झाली बघा, तर त्या गारपीट म्हणली की शेतकरी हा पूर्ण हतबल होतो. आज 24 डिसेंबर 2024, आज 24 डिसेंबरच्या रात्री हा व्हिडिओ बनवत आहे मी. तर बघा कशा पद्धतीनं जे काही गारपिटीची चर्चा सुरू झाल्या, ह्या त्याला शास्त्रीय आधार किती, कुठल्या मॉडेलने फॉरकास्ट केलंय, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, आजची इमेज जर बघितली, सॅटेलाइट इमेज, तर हिमालयावर पश्चिमी विक्षोभ आला आहे, त्यामुळे टेम्परेचर हे उत्तर भारतात आहे, पण महाराष्ट्रामध्ये टेम्परेचर मात्र रात्रीचं हे कमी झालंय आणि रात्रीचं टेम्परेचर हे 15, 16, 17 पर्यंत गेलंय. एक लो प्रेशर या ठिकाणी दिसतंय आपल्याला. तर बंगालच्या उपसागरामध्ये हे लो प्रेशर या ठिकाणी दिसतंय. तर हे लो प्रेशर पुढच्या 3 दिवसामध्ये ह्या बाजूनं साधारणपणे दक्षिण भारताच्या बाजूने दक्षिण महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा, दक्षिण विदर्भ या भागामध्ये थोडाफार इम्पॅक्ट करणार आहे आणि पश्चिमी विक्षोभाचे रेमिनंट खाली येणार आहे, अवशेष खाली येणार आहे. तर कशा स्वरूपात असेल आणि कोणी सांगितलं की गारपीट होणार आहे, त्या संदर्भात आपण पुढच्या इमेजवरून बघूया. बघा, भारतीय हवामान खात्याच्या इनसॅट 3DR सॅटेलाइटची ही इमेज आहे आजची. तर अशा पद्धतीने ढगांचा दायरा विखुरलेल्या संपूर्ण भारतामध्ये ढगाळ वातावरण हे गुजरात जर सोडला, गुजरात आणि राजस्थानचं काही पोर्शन, तर सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण हे आणि बाष्प पसरलेलं असल्यामुळे सूर्यप्रकाश हा अगदीच कमी झालेला त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. आता ज्या काही IMDच्या फॉरकास्ट आहे त्या बघू आपण. ही मागचं 19 डिसेंबर ते 2 जानेवारीच्या दरम्यान कुठल्या सिस्टम त्या ठिकाणी समुद्रामध्ये बनणार, तर त्याचा एक ॲनिमेशन या ठिकाणी केलंय. इथं जे लो प्रेशर होतं त्याचा इम्पॅक्ट ह्या बाजूने पडणार आणि WD जो येणार 27 डिसेंबर आणि 29 डिसेंबर या दरम्यान जो हिमालयावर WD येणार, तर याचा प्रभाव हा साधारणपणे मध्य प्रदेशातून महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. हा जो पोर्शन दिसतो आपल्याला या ठिकाणी पावसाचे चान्सेस या ठिकाणी पडणार. हे आंतरराष्ट्रीय जे मॉडेल आहे त्या मॉडेलचे ॲनिमेशनचे फॉरकास्ट तुम्ही बनवलं आहे. तर हे जे लो प्रेशर होतं हे बंगालच्या उपसागरातच 10 ते 12 दिवसापासून साधारणपणे त्याचा ट्रॅक इथून ह्या बाजूला झाला आणि परत खाली येऊन तो फिरतोय आणि ह्याच ठिकाणी ते साधारणपणे एंटर होऊन ते या ठिकाणी ते इम्पॅक्ट करणार. तर आता IMDचे जे काही फॉरकास्ट आहे ते आपण बघूया. बघा, सोशल मीडियावर ज्या चर्चा आहे की गारपीट होणार, तर ती गारपीट कुठल्या सिस्टमनुसार दिसते? तर बघा, भारतामध्ये जे काही हवामानाचे प्रोडक्शन देणारी भारतीय हवामान विभाग म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट त्यांनी त्यांच्या पेजवरती हे पेज टाकल्यामुळे सगळ्या जणांनी जे आज काही फॉरकास्ट करताय की बघा, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकचा जो काही घाट सेक्शन या विभागामध्ये 26 तारखेलाच अलर्ट त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि आपण 29ची देखील इमेज बघूया आणि त्याच्यावरती चर्चा नंतर करूया. 26 ते 29 दरम्यान साधारणपणे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटची जी काही पेज आहे त्याच्यावरती त्यांनी बघा नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, त्याच्यानंतर अमरावती, नागपूर, गोंदिया या विभागामध्ये साधारणपणे पावसाची शक्यता IMDच्या याच्यात त्याच्या पेजवरती त्यांनी टाकली. बघा कसं असतं, आपण IMDचं काही जे GFS model आहे त्याच्या देखील पेज बघून घेऊ आणि नंतर त्याच्यावरती चर्चा करू. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटचं जे काही GFS model आहे त्यानुसार जर बघितलं तर बघा या ठिकाणी साधारणपणे 27 डिसेंबरला हे जे तालुके जिल्हे या ठिकाणी मेन्शन केले त्याच्यामध्ये धुळ्याचा भाग आहे, नाशिकचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, जळगावचा भाग, अकोला, नांदेड, पुणे, सातारा आणि साधारणपणे सोलापूर या भागामध्ये पूर्ण जो काही पट्टा दिसतोय तर हा 27 तारखेला या ठिकाणी ॲनिमेशन या ठिकाणी असं दिसतंय. तो पश्चिमी विक्षोभ प्लस ह्या बाजूने जे काही लो प्रेशर आहे याचा रेमिनंट या ठिकाणी दिसतंय 27ला. आपण 28ची बघू. बघा 28ला देखील कशा पद्धतीनं 28 तारखेला IMDच्या मॉडेलमध्ये बघा साधारणपणे अहिल्यानगर, नाशिकचा भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, पुण्याचा काही भाग आणि नागपूरकडे या भागामध्ये पावसाचे चान्सेस या ठिकाणी ते 28 डिसेंबरला हे अधिक दिसतात. आणि बघा त्याच्यानंतर आपण 3 दिवसाच्या ज्या इमेज पाहिल्या की 27, 28, 27, 28, 29, तर 29 डिसेंबरला बघा हा जो दायरा दिसतो अकोला, अमरावती, नागपूर, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, पुणे या भागामध्ये 29 तारखेला दिसतो. नाशिककडे त्या 29ला पावसाची शक्यता काही दिसत नाही. तर आपण बघूया. बघा मित्रांनो, जर फॉरकास्ट आम्ही जे देतो भारतीय हवामान खातं, हे सगळे जे मॉडेल आपण बघितले की भारतीय हवामान खात्याच्या प्रिडक्शननुसार बघितले तर आता गारपिटीची शक्यता याच्या ज्या चर्चा सोशल मीडियावर चालू आहे तर याच्यात किती तथ्य आहे बघा. जर तुम्ही जे मागचे पेज जर मी दाखवले की red zone, yellow zone, green zone, आता IMDच्याच बाबतीत जर बघायला गेलं तर त्यांनी जेव्हा जेव्हा रेड झोन सांगितलं त्यावेळेस पाऊसच झालेला नाही आपल्याकडे, किंवा येलो झोन सांगितलं त्यावेळेस आपल्याकडे पाऊस झालेला नसतो. हे झालं IMDचा. पण बाकीचे जे काही विदेशी मॉडेल आहे त्यांचं काय फॉरकास्टिंग आहे तर त्यांचं फॉरकास्टिंग असं आहे बघा, साधारणपणे 26 तारखेला जे विदेशी मॉडेलची चर्चा करू आपण आधी. विदेशी मॉडेलचं मत आहे की 26 तारखेला सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हलकासा पाऊस होण्याची शक्यता त्या ठिकाणी विदेशी मॉडेल त्या ठिकाणी दाखवत आहे. 27 तारखेला कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता दिसते बघा. अकोला, अमरावती, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, धुळे जिल्ह्यामध्ये थोड्या कमी स्वरूपात दिसतो त्या काळात. त्यानंतर जालना, परभणी, नांदेड, लातूर, अहिल्यानगर आणि धाराशिव या जिल्ह्यांमध्ये 27 तारखेला शक्यता दिसते. आणि 28 तारखेला कुठल्या जिल्ह्यामध्ये शक्यता आहे बघा, म्हणजे अकोला, अमरावती, पुणे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, वाशिम, नागपूर, जालना आणि अहिल्यानगर या भागामध्ये साधारणपणे ह्या जिल्ह्यामध्ये पावसाच्या शक्यता या 28 तारखेला दिसतात. 29 तारखेला आणि बराचसा प्रभाव हा पावसाचा कमी होऊन जातो. तर बघा साधारणपणे जिल्हा वाईज मी तुम्हाला अंदाज सांगितला आहे. नाशिक जिल्ह्यातल्या देखील शेतकऱ्यांनी आज खूपच कॉल केले. नाशिक जिल्ह्यामध्ये बघा 27 आणि 28 या तारखेला जरी IMDनं फॉरकास्ट केलंय पण विदेशी जे मॉडेल आहे ते विदेशी मॉडेलचं असं फॉरकास्टिंग आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये 27-28 तारखेला खूपच तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता नाही. इतर जिल्ह्यामध्ये देखील IMD सांगते की गारपिटीची शक्यता दिसते, पण एक माझ्या अभ्यासानुसार सांगतो की गारपिटीची शक्यता ही शक्यतो नाही, म्हणजे कुठल्याही जिल्ह्यात गारपिटीची शक्यता सध्या नाही. पाऊस होऊ शकतो, हलका ते मध्यम, काही ठिकाणी तुटक थेंब पडू शकतात, काही ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे, काही ठिकाणी 2 ते 10 मिलीमीटर पाऊस इतर जिल्ह्यात होऊ शकतो, मात्र गारपिटीची शक्यता ही दिसत नाही. आता IMDच्या जे अलर्ट दिले त्या अलर्टवरून त्या लोकांनी सांगितलं की कदाचित गारपीट होऊ शकते, परंतु नाशिक जिल्ह्याचाच विचार करायचा झाला तर नाशिक जिल्ह्यामध्ये 26 तारखेला ढगाळ वातावरण खूपच होईल, थोडी झाली तर 26च्या रात्री टिपटिप पाऊस होऊ शकतो. मात्र विदेशी मॉडेलनुसार सध्या तरी असं दिसतं की 27-28 डिसेंबरला थोड्याफार प्रमाणात हलका पाऊस हा 1 ते 2 मिलीमीटर पाऊस हा दिसतो, परंतु काही मॉडेलनुसार नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस दिसत नाही. हा एक अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. गारपिटीची शक्यता नाही आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं नियोजन करा. उद्या जर काही चेंजेस झालं, जर मॉडेल फॉरकास्ट करताय, विदेशी मॉडेल पाऊस दाखवत नाही नाशिक जिल्ह्यात, जर काही चेंजेस झाला तर तो तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी मी अंदाज त्या ठिकाणी अपडेट देतो. धन्यवाद.